नमस्ते दोस्तों, सबको गुड नाइट. और आप लोग कैसे हो? तो हम शायद एक महीने बाद लाइव आए हैं, तो हमारे लाइव हमारे चैनल में सभी का अ, स्वागत है. और दोस्तों, बारिश तो जाने का नाम ही नहीं ले रहे, मतलब वो पता नहीं अ, शायद दिवाली तक बारिश रही या पूरी साल बारिश रही, पता नहीं चल रहा है. वैसे ही तो मतलब तो किसान राजा तो परेशान हो ही गया है, यानी कि सोयाबीन गया, सब लोगों के वो जो जो भी खेती में अभी अ, जो अ, खेती में जो भी अ, बोया था तो निकालने के टाइम में सब खराब ही हो गया है. तो अभी सोयाबीन भी अ, पता नहीं क्या होगा. बस वही हाल है किसान का. महाराष्ट्र में तो बहुत बारिश गिर रही है, इधर जिला में, यवतमाल जिला में बहुत बारिश गिर रही है, तो पता नहीं अभी कितना दिन बारिश रहेगी अ, तो वही जाने. और हमारी तबीयत तो अभी पहले से काफी ठीक है. तो मैं बोली कि चलो दस पंद्रह या दस पंद्रह मिनट यानी कि ग्यारह बजे तक हम थोड़ा सा लाइव जाके सबसे बात करेंगे. तो अ, सभी को नमस्ते, thank you so much. और आप हमारी वीडियो देखते हैं. और दूसरी बात तो ये है कि हम वीडियो ज़्यादा नहीं दे पा रहे इसलिए सॉरी दोस्तों, लेकिन मैं कोशिश करूंगी मैदान में उतरने की, यानी कि बहुत सारे वीडियो भेजने की, लेकिन अभी थोड़ा सा तबीयत अ, पे ज़्यादा ध्यान दे रही हूँ, तो वीडियो थोड़े कम आएंगे. तो लेकिन लाइक भी किया करो और कमेंट भी किया करो, तो मेरे वीडियो देखते. दूसरी बात यह है कि अपना ख्याल रखो भाई, सब लोग बारिश में मत भीगो, बस वही कहना चाहती हूँ. दस पंद्रह मिनट आप लोगों से बात करती हूँ, उसके बाद मेरा लेक्चर खत्म करके लाइव स्ट्रीम बंद कर बंद करती हूँ. ग्यारह बजे तक लाइव हूँ दोस्तों, तो सब लोग ठीक रहो, अच्छे रहो, बस यही कहना चाहती हूँ. महाराष्ट्र में तो बहुत बारिश है, मुंबई में भी बहुत बारिश है, और आप लोग बारिश में मत भीगो. ये साल में पता है कैसी बारिश है. मेरा तो जून, जुलाई, अगस्त और सितंबर, मतलब सितंबर की आज कितनी तारीख है? आज सत्रह तारीख है, सत्रह तारीख है आज. तो इतने सारे दिन, मतलब सोलह तारीख है बस, पता नहीं, मैं देखे नहीं. तो मेरे इतने सारे दिन ऐसे ही गए दोस्तों कि अ, अभी कितना दिन मेरे को लाइव नहीं आई तो लोगों को पता ही नहीं चलता कि मेरा लाइव कब होगा. अभी लाइव पे कोई आए या नया आए, बस लाइव मैं स्ट्रीम चालू करके मैं अकेली बोल रही हूँ. तो मोबाइल में पता नहीं क्या होगा. हाँ, सोलह तारीख. तो दोस्तों, आज सोलह तारीख है, तो देखो, मतलब जून, जुलाई, अगस्त, सितंबर, सितंबर यानी कि चार महीना हो गया मेरी तो ऐसे ही मतलब तबीयत का जो चालू हुआ चालू है, तो अभी तो मैं ठीक हूँ और जल्दी ठीक हो जाके ज़्यादा वीडियो भेजने की कोशिश करूँगी दोस्तों, और रोज लाइव आने की भी कोशिश करूँगी, शायद अगले महीना से करूँगी की कोशिश में, लेकिन अभी तो मैं अ, नहीं कर पा रही हूँ दोस्तों, सॉरी. सबसे पहले तो सेहत का ख्याल रखना है, बाकी सब बाद में, है कि नहीं? तो सोशल मीडिया तो बाद में है, लेकिन पहले हमारी तबीयत ज़्यादा जरूरी है, तो तबीयत का ख्याल रखो. आप भी अपने आप आप भी अपना ख्याल रखो. तो तो हिंदी में बात हो गई, तो मराठी वाले जो फ्रेंड है बहुत सारे, तो उसके लिए मैं कहना चाहती हूँ की सर्वांना नमस्कार, जय भीम. आपण सर्व कसे आहात? आणि मुंबईकरांना विशेष करून सांगते की कशा आहात आपण सर्व. आणि खरं सांगायचं म्हणजे पाऊस हे पूर्ण महाराष्ट्रातच आहे, ओके. तसं तर मुंबईला पण पाऊस आहे हा, नांदेडला पण पाऊस आहे, यवतमाळ जिल्ह्यात पण पाऊस आहे. पाऊस हा सर्व ठिकाणी आहे. पावसानं बऱ्याच ठिकाणी नुकसान झालेलं आहे. जास्तीत जास्त नुकसान झालेलं आहे ते म्हणजेच की पंजाबमध्ये अं, ते गुरं ढोरं वासरं जे काय आहे ते आणि शेती त्यांची जेवढी म्हणजे आता त्यांची गहू काढायच्या टायमाला आणि ते काय म्हणतात ते त्यांचं त्यांच्याकडे ते बासमती चावल जे असते ते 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 त्यांचा बाहेर देशात जातो, ते पूर्ण भारतामध्ये जातो. एवढा महागडा जो चावल असते ते ते पण त्यांचं सर्व गेलं धान्य आणि काहीच राहिलं नाही बिचाऱ्यांचं. खूप नुकसान झालं. तर मला असं वाटते महाराष्ट्रातले देवदेवस्थान नाही ते सर्वांनी महाराष्ट्राचे हात पंजाबपर्यंत गेले पाहिजे, कारण कोविडमध्ये आणि लॉकडाऊनमध्ये ते लोक फिरत होते आणि प्रत्येक ठिकाणी ते कुठेही संकटकाळी धावून जाणारे लोक आहेत, दयाळू आहेत, दानशूर आहेत. तर त्यांच्या मायेचा प्रेमाचा हात घेऊन तिथपर्यंत महाराष्ट्राचे हात द्यावे. देव देवस्थान जे आहे ते प्रत्येक ठिकाणी नेत्याची दलाल तिथे बसलेले आहेत आणि भरपूर सारं देवस्थानामध्ये जे भरगच्च माल येतो या म्हणजे जे लोक दान करत असतात तर ते दान तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. मी एक त्या देशाची नागरिक म्हणून, एक माणूस म्हणून, एक माणुसकी म्हणून मला असं वाटतं की तिथपर्यंत जायला पाहिजे. आणि मला तर असं नेते तर काय अजूनपर्यंत तिथपर्यंत काय पोहोचले नाही, तर मला तर काही दिसले नाही, तर कारण मी सोशल मीडियावर ते ऍक्टिव्ह असते, जरी मी आजारी असो तरी पण मी असते. तर मला आता कोणीच नाही दिसले तिकडे, तर हे पण खूप वाईट गोष्ट आहे. आणि मी काय म्हणते मग, नेते कशासाठी? फक्त निवडणुका लढवण्यासाठीच का? सोनू सूद बघितलं का? तो काही नेता आहे का? पण बघितलं ना, किती सारी मदत करत असतो तो, काय बापरे बाप. तसेच सलमान खाननं पण त्या दिवशी बिग बॉस मध्ये अं, म्हणजे अं, आपण याच्या याचं, अं, सांगितलं पंजाबीचं. तर अं, सरकार काय करते, कशासाठी आहेत नेते, कशासाठी आहेत? निवडणुका लढायसाठी का? मग लोक त्या टायमाला लोक विसरतात कसे ह्या लोकांना, नेत्यांना, ह्या अं, ते कार्यकर्ते ह्या ते कसे काय विसरून जातात की हे ज्या संकटकाळीच हे लोक येत नसतात, तर मग कशासाठी आहे? फक्त निवडणुका लढण्यासाठी, सत्तेत बसण्यासाठीच आहेत का? जर आपण ह्यांना गल्लीतून दिल्लीत पाठवतो तर कशासाठी पाठवतो? मग मला हे पण बोलायचं आहे की आपण ह्याला ह्यांना गल्लीतून दिल्लीत पाठवतो की प्रश्न आपले मांडण्यासाठी आपण पाठवतो? मी सोशल मीडियावर एक पोस्ट लिहिली होती की लगे रहो बच्चे, जसे नेपाळचे बच- जसे अ, नेपाळच्या म्हणजे जे नव नवीन अ, नौजवान पिढी आहे, त्यांनी जे नवीन इतिहास घडवला की आपलं जर हक्क आपल्याला भेटत नसेल तर कसे अ, ते अ, मागून घ्यायचे. आणि अ, त्यांनी चोवीस घंट्यामध्ये, बत्तीस घंट्यामध्ये ते पूर्ण सरकार पाडून अ, दुसरं सरकार ची स्थापना झाली तिथे आणि पहिल्यांदाच एक बौद्धिस्ट असा अ, प्रधानमंत्री पण झालेला आहे तिथं, बौद्ध राष्ट्र झालेलं आहे. दुसरं आहे की मी काय म्हणते की मी एक व्हिडिओ टाकणार आहे तो पण अ, स्टोरीला टाकणार जे इंस्टावर. अ, तर मला हे बोलायचं आहे की भारतातली नौजवान जे पिढी आहे भारतातली, त्यांनी पण आता जागृत व्हायला पाहिजे. नोकऱ्या गायब, अ, बेरोजगार लोक आहेत आणि आपापल्यामध्ये, आपापसामध्ये आपापसामध्ये आपण अं, भांडण करत असतो. आरक्षण, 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 काय राहिलं आरक्षण? कुठे राहिलं आरक्षण? कशात राहिलं आरक्षण? मला काय वाटतंय की आपण एकमेकात भांडण्यापेक्षा आपण नेमका आपल्याला कुठून अ, हा प्रॉब्लेम आहे त्या गोष्टीवर च- निदान झालं पाहिजे आणि त्यावर लढलं पाहिजे. आणि आपले जे महापुरुष आहेत ते त्यांच्या वेगळचार करून, त्यांच्या वाटण्या करून, त्यांना त्यांना वेगवेगळं करून, आमचे हे, आमचे ते, आमचे हे महा- महापुरुष, तुमचे ते महापुरुष. लोकांना जय भीम म्हणायला जय भीम म्हणायला लाज वाटते. बोला, आता काय बोलावं? हं? मग संविधानिक हक्क मागता तर मग जय भीम बोलायला कशाला लाज? हे पण माझा प्रश्न आहे. मी तर हे लाईव्ह बोलते, मला कोणी कमेंट करायचं ते करू शकतो. दुसरी एक गोष्ट म्हणजे मला हे बोलायचं आहे की अ, माझा विषय तो होता की जसं महाराष्ट्रात जेवढेही म्हणजे की संस्था आहे या देवस्थान आहे पूर्ण अ, ह्या अ, लोकांनी, महाराष्ट्रातल्या लोकांनी तिथपर्यंत जाऊन तिथपर्यंत हात पोहोचले पाहिजे आणि तिथपर्यंत मदत गेली पाहिजे अ, असं मला वाटते.
खूप काय बोलायसारखं आहे, पण आता कसं असते माहितीये का, जर आपला मला जर असं कोणी बोललं की मला काय करायचं, जर ह्याचं काही औषध आहे का, तर नाही. माझ्याकडं नाही तर नाही, तुमच्याकडे काय आहे तर मी तर अशी अजिबात बोलणार नाही की मला काय करायचं. हे शब्द, ह्या शब्दाचं औषध माझ्याकडे तर नाही. मी बोलल्याशिवाय राहत, चाहे कुठेही काहीही असो, मी बोलल्याशिवाय राहत. त्याच्यात माझा तोटा असो या फायदा असो, याच्यावर मला काय गरज नाही, पण मी बोलणार म्हणजे बोलणार. हा माझा स्वभाव आहे. आणि त्याचा स्वभाव म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी चेंज होऊ शकतात, पण स्वभावाला औषध नाही आणि तो कधी चेंज होऊ शकत नाही. अजून दहा मिनिटं मी लाईव्ह आहे, तरी पण माझी बडबड मी चालू ठेवणार आहे. वरती बसणारे जे कोणी असतील या नसतील मला माहित नाही, पण त्यांनी कमेंट करावी, मला प्रश्न विचारावे, मी चुकीचं बोलते तर राईट बोलते. प्रत्येक हक्क मागायचे असले ना आपल्याला तर मॅम्या मॅम्या नाही करायचं. हक्क मागायचे, एक संविधानिक हक्क मागायचे, एकजुटीनं मागायचे, तर ते नक्की मिळून जातात आपल्याला. जसं की मी जून महिन्यामध्ये, ह्याच महिन्यामध्ये पाण्याची जेव्हा लढाई लढत होते फुलेनगर या विभागामध्ये, माझ्या पाठीमागं कोण नव्हतं. आणि हे गल्लीबोळातले जे आहेत ना, स्वतःला पत्रकार समजतात, हे पत्रकार वगैरे काही नसतात, हे नेत्याचे चमचे असतात. कारण हा माझा पर्सनल अनुभव आहे. काय माहितीये का, जेव्हा फुलेनगरच्या विभागातला मी त्यांना हा प्रश्न मांडायला सांगत होती, बातमी लिहायला सांगत होती, तर ते कोणीच लिहित नव्हतं. कारण ते स्थानिक कार्यरत असलेल्या नेत्याचे चमचे होतं हे माझ्या लक्षात आल्याच्या नंतर स्वतःच मी ते सोशल मीडियावर सगळ्या बातम्या टाकत राहिले, सगळ्या ग्रुपमध्ये ह्या बातम्या टाकत राहिले आणि मी लढत राहिले. आणि म्हणून मला न्याय म्हणो या तो प्रश्न म्हणो, पण तो सुटला आणि तिथल्या लोकांना न्याय मिळाला, हे मात्र नक्कीच आहे. असं कधीही विचार करायचा नाही की माझ्या पाठीमागं कोण आहे या का आहे. बस मला लढायचं आहे आणि लढलं पाहिजे ज्या गोष्टीसाठी जिथं अन्याय होते तिथे, आणि जे आपल्याला हक्क पाहिजे तिथे खंबीरपणे लढलं पाहिजे. लोक आपल्या आप आपल्या पाठीमागे येत असतात, पहिलं आपण पुढे जायचं असतं, असं असते. रोज मरते इथे जनता सारी, होते जी नाच. काय ते गाणं माझ्या तर लक्षात पण येईना झालं. राज करत्याला लाज नाही थोडी, त्याच निखाऱ्यावर त्याच निखाऱ्यावर शकतात पोळी. फगुनी नावासाठी झुरताना पाहिलं, घर आपलेच भरताना पाहिलं. ज्याने धोका दिला बाभिमाना, पाय त्याचेच धरताना पाहिले. अरे जाग येऊ दे तुला, रे जाग येऊ दे, आणि मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे, मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे. रोज मरते इथे जनता सारी, होते कोणाच्या जीवनाची होळी. राज करत्याला लाज नाही थोडी, त्याच निखाऱ्यावर शेतात पोळी. हो कोणी नावासाठी झुरताना पाहिले, हो घर आपलेच भरताना पाहिले. जान धोका दिला बा भीमाला, पाय त्याचेच थरताना पाहिले. आणि जाग येऊ दे तुला र जाग येऊ दे, आणि मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे. हा मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे. जय भीम. आणि मी अकरा वाजत आलेले आहे मित्रांनो, सर्वांना गुड करते आणि इथेच माझं लाईव्ह जय भीम.